रिठद विद्युत उपकेंद्रावरील रात्रीस खेळ चाले या लाईट जाण्याच्या प्रकरणाला आळा बसला पाहिजेत. तो येतो, ती निघून जाते, ते येतात तरी पण ती निघून जाते. अशा नेहमी नेहमी जाण्याने घरातील लोक फार वैतागून गेले. तिचं हे नेहमीच झालं. कुणीही कुणाला सांगितलं तरी कुणी ऐकत नाही, पण ती काही ऐकत नाही. नेहमीच्या प्रकारामुळे वारंवार कुणी म्हणत नाही. मग तक्रार मांडायची कुणाकडे असा दररोज पडणाऱ्या प्रश्नाला प्रत्येक घरातील व्यक्ती कंटाळला असून ती काही थांबायचं नाव घेईना. अशा प्रकारामुळे पाण्याचा एक थेंब पडला की लाईट जाते, आकाशात ढगांची गर्दी जमली की लाईट निघून जाते. या दररोजच्या घरातील लाईट जाण्यामुळे प्रत्येक घरातील व्यक्ती फार वैतागला असून या गोष्टीचा कुठेतरी बंदोबस्त व्हायला पाहिजे. स्थानिक लोकांनी याबाबत वारंवार विचारणा केली असता ते येतात त्याच्यामुळे ती निघून जाते आणि ते जमतात तरी ती निघून जाते अशी कारणे दिली जातात. जर या प्रकारामुळे विद्युत जात असेल तर हे काही ठोस कारण होत नाही, कारण प्रत्येक वेळचा हा खेळ झालेला आहे. त्यामुळे जनतेचा मेळ मात्र कुठे बसत नाही असंच दिसत आहे. त्यामुळे जनता रात्र रात्र अंधारात राहते. या बाबीचे कारण मीमांसा करून जनतेला न्याय मिळेल व प्रत्येक गावातील व्यक्तीला लाईटची सेवा मिळेल या पद्धतीने नियोजन करून एकदा काय तो न्यायनिवाडा करावा व जनतेच्या दरबारातच हा निर्णय व्हावा यासाठी रिसोडचे उपकार्यकारी अभियंता, वाशिमचे कार्यकारी अभियंता व अधीक्षक अभियंता विद्युत वितरण कंपनी वाशिम यांनी हा होत असलेला नेहमीचा प्रकार दूर करावा. अशा त्रासाला ग्राहक फार वैतागले आहेत. रात्रीस खेळ चाले हे नाटक कायम बंद झाले पाहिजेत. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.